नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत कापूस साठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे आणि सी सी आय अंतर्गत आता मोठ्या प्रमाणात खरेदी होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आता कापूस बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. आज सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला आहे वर्धा या ठिकाणी आठ हजार दोनशे रुपये. काटोल कापूस बाजारभाव असेल, भिवापूर कापूस बाजार असेल, अमरावती कापूस बाजार असेल, सावनेर कापूस बाजार असेल, हिंगणघाट कापूस मार्केट असेल. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये महाराष्ट्रात आपल्याला मोठी तेजी पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. आज सावनेर मार्केटमध्ये अडतीसशे क्विंटल अवकाळी सात हजार पाचशे ते सात हजार सहाशे रुपयापर्यंतचा आजचा कापूस बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. घाटंजी मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे बाराशे क्विंटल अवकाळी सात हजार चारशे ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट आपल्याला घाटंजी मार्केटमध्ये सरासरी दर चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तर रुपये. अकोला मार्केटमध्ये बाजारभाव जो आलेला आहे तो सहाशे अडतीस क्विंटल सात हजार सातशे ते आठ हजार शंभर रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाचे अपडेट. अकोला कापूस मार्केटचा लेटेस्ट बाजारभावाचे अपडेट. अकोला बोरगाव मंजूमध्ये बावीसशे दहा क्विंटल अवकाळी सात हजार सहाशे ते आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला बोरगाव मंजू आजचा कापूस बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये अजून वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी उमरेड लोकल क्वालिटीचा कापूस एक हजार बारा क्विंटल अवकाळी सात हजार पाचशे ते सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा आजचा उमरेडचा कापूस बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट आहे. सरासरी दरामध्ये कापूस बाजारभाव उमरेडमध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा कापूस बाजारामध्ये वाढ झाली आहे. देऊळगाव राजामध्ये कापूस बाजारभाव जो मिळाला आहे आठशे क्विंटल अवकाळी सात हजार तीनशे ते सात हजार सहाशे रुपयापर्यंतचा आजचा कापूस बाजारभाव आहे. काटोल कापूस बाजारभाव एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल अवकाळी सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट आपल्याला काटोलमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर काटोलमध्ये सर्वोत्तम दर जो आहे सात हजार पाचशे रुपयापर्यंतचा आजचा काटोलचा कापूस बाजाराची अपडेट. तसेच महाराष्ट्रात सिंधी सेलू लांब स्टेपल बाराशे चाळीस क्विंटल अवकाळी सात हजार सातशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. सरासरी दर जो आहे सत्याहत्तर ते ऐंशी रुपये. सिंधी सेलूमध्ये बाराशे चाळीस क्विंटल आवक आपल्याला पाहायला मिळते. हिंगणघाट मध्यम स्टेपल कापूस सहा हजार पाचशे क्विंटल अवकाळी सात हजार दोनशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट आपल्याला सिंधी सेलू मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे तो आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळतो. हिंगणघाट नंतर पातळी नंबर एक एकशे पंधरा क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे त्रेसष्ट ते बहात्तर रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाचे अपडेट पाथर्डी या शहरामध्ये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी.